नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Pravina's Vlog. तर चला आज बघा दिवसभरात एक व्हिडिओ टाकला नव्हता, आत्ता व्हिडिओ बनवते. मी बोलले आता शॉर्ट व्हिडिओ बनवले दोन, तर लॉंग व्हिडिओ पण बनवूयात. लॉंग व्हिडिओमध्ये काय दाखवण्यासारखं नाही आहे, म्हणजे कुकिंगचं वगैरे काय नाही, मी फक्त असंच बोलून व्हिडिओ बनवते. इकडे पाठीमागं दिसतं शौर्य शिवन्या प्रोजेक्ट बनवत आहेत. हे बघा, सगळा पसारा मांडून ठेवले हे लोकांनी. ते त्यांचं काम करायला करू दे, कारण त्यांना त्यांचे प्रोजेक्ट मंडेला सबमिट करायचे, त्यामुळे ते आता प्रोजेक्ट बनवायला चालू केलं त्या लोकांनी. मला बोलत होता शौर्य तू मला हेल्प कर, मी थोडीशी हेल्प केली, बाकी तो स्वतः स्वतः करतोय त्याचं त्याचं. रोज रोज तेच तेच काय दाखवायचं गाईच, म्हणजे जे भांडे घासायचं, स्वयंपाक करायचं, तेच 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 व्हिडिओ होतात. मी बोलले आज ते सेम सेम व्हिडिओ नको, म्हणजे की आज फक्त बोलून बोलून व्हिडिओ बनवूयात. तर तेच काहीच मी फक्त बोलून व्हिडिओ बनवत आहे. आणि मी आता मार्केटला पण गेले नाही आज, नाही तर मार्केटमधलं असं काही म्हणजे दाखवलं असतं, मार्केटमधलं काही भाजी बिजी आणायला गेलं असतं तर, पण मार्केटला पण गेले नाही, घरातच आहे आज दिवसभर. तर आणि आज ना गाईज, मी आज म्हणजे सकाळी उठल्यावरच यूट्यूब बघायला स्टार्ट केलं आणि मी यूट्यूब बघत होते, होम पेजवर असं मी यूट्यूब स्क्रोल करत होते त्यावेळेस ना, सॉरी व्हिडिओ स्क्रोल करत होते त्यावेळेस ना मी एक व्हिडिओ असा बघितला की ते व्हिडिओ बघून म्हणजे माझे डोळेच उघडले.
इथं कर ना पहिले खालचं.
बंद डोळे असतात ना, काही काही वेळेस आपण बंद करतो, ते बंद डोळे उघडले माझे.
खालचं आहे अजून एक वरचं आहे.
इतकं म्हणजे एक लेडीज आहे, तिला दोन्ही पाय नाहीत,
सगळं रेड कलर. हा
दोन्ही पाय नाहीत, आणि ती ना ती लेडीज स्वतःचं घर, मूल आणि संसार असं इतकं मस्त ती सांभाळते, म्हणजे सगळं इतकं मस्त मॅनेज केलंय ना तिनं.
तू तिथं वर लाव ते वरपर्यंत.
तिच्या व्हिडिओमधून मला म्हणजे मी तिचा एक व्हिडिओ बघितला आणि तिचे एक व्हिडिओमधून मी काय तिचा एक व्हिडिओ बघितल्यावर मला इतकं म्हणजे इतकं मोटिवेशनल वेशन भेटलं की म्हटलं यार लाईफमध्ये, माणसाच्या लाईफमध्ये इतके संघर्ष असताना सुद्धा काही लोक किती मस्त राहतात. आणि ती इतकं मस्त हसत खेळत होती आणि लय भारी तिचे व्हिडिओ होते. मला खूप मोटिवेट केलं. मला माझ्यासाठी ती एक बोलतात ना इन्स्पिरेशनल स्टोरी असल्यासारखी ती आहे माझ्यासाठी. म्हणून मी तिचे काय तर पन्नास एक व्हिडिओ बघितले दिवसभरात, म्हणून एक नंबर व्हिडिओ होते. ए ती त्या बाईला खरंच माझा सल्यूट आहे, कारण तिनं तिचे दोन्ही पाय गेलेले असताना सुद्धा तिनं तिचा संसार, तिचे दोन्ही मुलं, तिचा नवरा, तिनं इतकं मस्त सगळं काही सांभाळलंय ना गाईस की हॅट्स ऑफ तिला. यूट्यूबमध्ये शिकण्यासारखं खूप काही आहे काय, खूप काय म्हणजे तुम्हाला जे पाहिजे ते यूट्यूब देईल. इथपर्यंत यूट्यूबच्या व्हिडिओमधून आपण खूप काही शिकू शकतो. आणि मी त्या बाईचा व्हिडिओ बघितला ना, मला असं वाटतं की मी जर तो व्हिडिओ बघितला असता ना तर माझ्यामध्ये ती एक जे एक माणसामध्ये एक हे असतं ना की चांगला मोटिवेशन म्हणून आपण जे मान व्यक्ती आपल्याला भेटतं त्याच्याकडून आपल्याला काहीतरी शिकण्यासारखं भेटतं ना, तसं त्या लेडीजमध्ये होतं, त्या व्हिडिओमध्ये होतं. मला माझ्यासाठी, मला आत्ताच्या स्थितीमध्ये जे शिकण्यासारखं तिच्या व्हिडिओमधून मला भेटलं. कारण इतकं स्ट्रगल करते ना ती तिच्या लाईफमध्ये, दोन्ही पायी नाहीत, ती तिच्या हाताच्या सहाऱ्याने चालते आणि तिचं घरातले सगळेच कामं करते, घरातले सगळे कामं करते, जसं भांडे कपडे हाताने धुते, भांडे हाताने घासते, घर साफसफाई. तिचं घराला बघितलं ना गाईज, असं वाटतं आम्ही हातपाय असणारे सुद्धा तिच्या म्हणजे तिच्या इतकं स्वच्छता नाही ठेवत. इतकं भारी घर ठेवलंय. मुलांच्या शाळेत ते मुलांच्या शाळेत जाते सोडायला, घेऊन येते घरी. म्हणजे इथपर्यंत ती स्ट्रगल करते तिच्या लाईफमध्ये आणि ते पण इतकं हॅपी फेस घेऊन, असं वाटत सुद्धा नाही की बाबा ती तिचं जी हालत आहे त्याच्यावर तिला थोडं तरी दुःख आहे असं काही नाही वाटत. तिच्या चेहऱ्यावर इतकं मस्त अशी खुशीनं ती तिचा संसार, घर, इकडं सगळं काही एकदम परफेक्ट मॅनेज केलं आहे तिनं. मला ते जाम आवडलं तिचा व्हिडिओज आणि तिची लाईफस्टाईल. कारण असे लोक जे असतात ना गाईज की त्यांच्या लाईफमध्ये त्यांनी किती काय भोगले तरी पण ते किती मस्त राह राहतात, म्हणजे समोरच्या व्यक्तीला असं जाणून पण देत नाहीत. तर हा गाईज, तेच बोलले की आज कुकिंग काय दाखवणार नाही, फक्त आज तुमच्याशी गप्पा मारायचा व्हिडिओ बनवूयात. तर आता चाय बनवली गाईज, साडेसात वाजले तर आत्ता चाय बनवून पिते. झोपलेले मस्तपैकी ताणून झोपलेले. आता पाच वाजता झोपले, पाच वाजता झोपून आत्ता उठले. दात एवढं दुखायला लागलं ना गाईज, दातामुळं ना इतकं परेशान आहे मी. दिवसभरामध्ये दोन तीन गोळ्या खाल्ल्या, पेन किलर कमी नाही होतं. आता उद्या मी डॉ दाताच्या डॉक्टरकडे जाईन. म्हणजे कीड लागली त्याला, कीड लागल्यामुळे ते जास्त त्रास व्हायला लागला मला. आणि कसं झालं, <laughs> खाते वेळेस ना ते दातावर जास्त प्रेशर आलं. ते जसं आपण मी नॉनव्हेज खात होते आणि ते हड्डी हड्डी खात होते त्यावेळेस ते दुखले आणि इतकं त्यावेळेस थोडंसं दुखलं, फक्त सेन्सेशन झालं. नंतर ना इतकं जास्त दुखायला लागलं ना, आज पार दिवसभर मला परेशान करून ठेवलं. की बघा हा पूर्ण पोर्शन असं सुजल्यासारखा झाला थोडं असं. उद्या उद्या सगळ्यात अगोदर दाताच्या डॉक्टरकडे जावं लागेल मला.
कारण दा असं कंटिन्यू पेन राहिलं तर माझं जेवण खाणं पिणं मुश्किल होऊन बसेल. त्यामुळे आज दिवसभरात मी काही खाल्लं नाही, कारण दात खूप दुखत होतं. काय खाय प्यायला देत नाही. इवन मी आपलं नॉर्मल पाणी पण पिते ना, ते पण असं झोंबायला लागलं दाताला. आता एवढं चाय पिये पण माझी काय हालत होणार मलाच माहिती आहे. फक्त मगाशी मी दुपारी थोडासा आईस्क्रीम खाल्ला होता, आईस्क्रीमनं कमी होतं आहे म्हणून. गोळी घेतल्यानंतर पण पेनकिलर पण घेते ना, थोड्या वेळासाठीच कमी होतं आहे, नंतर परत दुखणं वाढतंय. बघू आता उद्या जाईन दाताच्या डॉक्टरकडे. अजून रात्रीचा स्वयंपाक पण बनवणं बाकी आहे, तर आता स्वयंपाक बनवायची तयारी करते. कारण मला आता फक्त भा फक्त चपात्या बनवायच्या आहेत. भाजी आहे, चिकनची भाजी आहे, ते भाजीसोबत आम्ही चपाती खाणार, फक्त चपातीच बनवते. तर बाहेरच्या रूममध्ये ना माझ्या मुलांचा खूप गोंधळ चालू आहे. ते लोक काय माझा व्हिडिओ बनवू देत नाहीत मला, त्यांचंच ऐकायचं दिवसभर. चला आता हा व्हिडिओ मी इथं संपवते, पुन्हा भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye, take care.